महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा कुणबी समावेश करायचा आणि सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी. सगळ्या मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावे. अंतरवल्लीसह राज्यातील सर्व गुन्हे मागे घ्या. हैदराबादचे गॅजेट घ्यायचे. शिंदे समितीने किंवा सचिवांनी हैदराबादचे गॅजेट घ्यावे. बॉम्बे गॅजेट घ्या. सातारा संस्थानचे गॅजेट घ्या. हैदराबादमध्ये पंचवीस खोल्या सापडल्या, त्या कधी तपासणार? न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यायची. मराठवाड्यासह राज्यातील नोंदी शोधाव्या. चोवीस डिसेंबरपासून एकवीस फेब्रुवारीपर्यंत समितीने केले काय? राज्य आमच्या पैशावर चालतं, आमचे पैसे नासवताय काय तु नसवताय काय तुम्ही? तुम्ही देवस्थानचे पुरावे घ्यायचे म्हणाले होते, ते घेतले का? ओबीसी कायदा सांगतो, जी जात मागास सिद्ध होईल तिला पन्नास टक्क्याच्या आत घ्यायचे. मागास सिद्ध झालेल्या मराठा समाजाला आता पन्नास टक्क्याच्या बाहेर टाकायची गरज नाही. आता मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत घ्या आणि दहा टक्के घेऊन मर्यादा वाढवून द्या. मराठ्यांना फसवू नका. हरकती बघा, नाहीतर नका नका बघू, पण मागणी मार्गी लावा. मराठा समाजाला विनंती आहे की ज्याच्या नोंदी सापडल्यात त्यांनी तातडीने अर्ज करा, त्याशिवाय प्रमाणपत्र मिळणार नाही. आपल्या नोंदी आपणच शोधायला लागा. प्रत्येक तालुक्यात एक एक मदत केंद्र तयार करा. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी दोन दिवसात करा. चोवीस तारखेपासून आंदोलन सुरू करा. तिथलं पाणी आणि मेसचा खर्च आपण करा. आपलं गाव आपण आपले गाव सांभाळायचे. आपण आपल्या गावात आंदोलन करायचे. प्रत्येकाने आपल्या गावात रास्ता रोको आंदोलन करायचे. आपला रा आदर्श रास्ता रोको आंदोलन सकाळी साडेदहा वाजता सुरू करायचे. महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात, शहरात चोवीस तारखेला रास्ता रोको आंदोलन सुरू करायचे आहे. ज्यांना सकाळी जमलं नाही त्यांनी दुपारी चार ते सात रास्ता रोको आंदोलन करायचे आहे. कोणाची गाडी फोडायची नाही, जाळायची नाही, पण गाडी पुढे नाही जाऊ द्यायची. सकाळी साडे दहा ते एक रास्ता रोको आणि दुपारी चार ते सात वाजेपर्यंत रास्ता रोको करा. राज्यात चोवीस तारखेला सकाळी साडे दहा ते एक वाजेपर्यंत करायचे आणि जर पोलिसांनी अडवले तर गुन्हा दाखल केला तर सगळ्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन बसायचे. रोज निवेदन द्यायचे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. शासकीय पदावर असणाऱ्यांनी आमच्या दारासमोरून यायचं नाही. निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. आम्हाला आचारसंहितेचं पालन करायचं आहे. जर निवडणूक घेतली तर प्रचारासाठी आलेल्या गाड्या आपल्या कोठ्यात नेऊन ठेवायच्या. निवडणूक झाल्यावर ती गाडी त्यांना नेऊन द्यायची. चोवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत सगळ्या वृद्ध मराठ्यांनी आमरण उपोषणाला बसायचे आहे. त्यांना काही झालं तरी सरकारची जबाबदारी असेल.
उद्याच्या दोन महिन्याची.
पण चोवीस डिसेंबर पासून एकवीस फेब्रुवारी पर्यंत समितीनं केलं काय? किती नोंदी सापडल्या? समितीसह तालुका स्तरावरच्या असणाऱ्या समित्यांनी काय काय काम केलं? मग त्या नेमल्या कशा? राज्य आमच्या पैशावर चालतंय, नुसते आमचे पैसे नसते तर काय मग तुम्ही मायबाप मराठ्यांना याच्यावर बारीक लक्ष ठेवा. त्यामुळे समितीची जर मुदतवाढ वाढली तर समितीने सुद्धा काम केलं पाहिजे, तालुका स्तराच्या सुद्धा. याच्यासाठी सुद्धा सरकारनं आज ऐकते, त्यांनी त्यांच्या मागे कोणतरी आलेला आहे म्हणून ते गडबडीत येत, पण त्यांनी वॉर रूमला एक दोन मंत्री बसून ठेवले. तो काय म्हणतो ऐकून लिहून घ्या, सचिव सुद्धा. त्यामुळे तुम्ही ऐकता मला माहिती आहे, तुम्ही लिहून घ्या. आणि या मागे काय मग तुमचं म्हणणं आहे का तुमचे तर भांडे घासायला यावं मी तुमचे साल धाराव आणि माझ्या जातीला मी वाऱ्यावर सोडून द्यावं. मै जात खूप वर्षानंतर, खूप सालानंतर, दशकानंतर एक आली. मी जातीला सोडित नसतो, जात बी मला सोडित नसते. आता तुमचे स्वप्न मेले असेल, आता तुम्ही फक्त स्वप्नच बघा आणि त्याला म्हणा मग गोधडी नका, तुला बी चांगले स्वप्न पडते. माझ्या गोधडीत चांगले स्वप्न आपल्याला लागत खापकून, कारण जो काय घेतलेलं खाल्लेलं पेलेलं असतं तो खाली मन घालून चालू शकतो. हे पट्ट्या कवा बी टाईट मनानं चालणार आहे, कारण खानदानी तुमच्या रक्ताचा आहे. मरण पण मान झुकून चालणार नाही कवा. तुला काय कळायचं माझ्या गोधडीची किंमत? तो पोर ऐकलं तरी बी माझे लोक तुला माझी गोधडी विकत द्यायचे नाही. हा देवी लस आणि भाट, त्या भाटांचे सुद्धा पुरावे घेऊन म्हणले असा तुम्ही शासन निर्णय केला बरं का माय बापा, शासन निर्णय येतो, जी आर काढलाय. किती घेतले भाटाचे पुरावे मला जरा सांगता का माझ्या मराठा समाजाला? सरकार जरा पुढे येऊन कोणी सांगेल का? भाटाचे, त्र्यंबकेश्वरचे, राक्षस भुवनचे, देवी लसीचे पुरावे किती घेतले? दाखल्यावर कू जरी असलं, जन्म दाखल्यावर, किंवा शेती जरी असलं एखाद्या तेहतीस चौतीस गाव नमुन्यावर किंवा पीक पाणी अहवालावर किंवा खासरा पत्रावर तुम्ही घेऊन म्हणलात किती घेतले जरा मला प्रेस घेऊन माझ्या मायबाप मराठ्याला सांगता का? तुमच्या संघ फक्त दोनदाच बंद खोलीत बोललो, व्यासपीठ नव्हतं म्हणून. त्याला बी बंद खोली नाही म्हणता येणार, त्यात बी दोनशे दोनशे लोक, पाचशे पाचशे लोक होते लोणावळ्याला वाशीला. तिथं व्यासपीठ असतं तर व्यासपीठावरच बोललो असतो, तरीही तुमच्या बाजूने बोललेलं नाही. पठ्ठ्या समाजाच्याच बाजूने बोललाय. आणि गुलालाचा अपमान होऊ देऊ नका ह्याच मराठ्यासमोर सांगितलं. खोलीत काय बोललो असतो ना तर त्यांना म्हणलंच नसतं गुलालाचा अपमान होऊ देऊ नका. आणि मी आता उपोषणाला बसलो नसतो.
त्यामुळे कोणीतरी माझ्या मराठ्याला सांगन का आता की हे पुरावे किती घेतलेत आम्ही आतापर्यंत? या जरा करा धाडस, या पुढे येऊन सांगा मीडियाला की आम्ही त्र्यंबकेश्वरचे घेतलेत, भाटांचे घेतलेत किंवा नाही घेतलेत म्हणून तरी सांगा. काम करायचे नाही आणि मराठा रस्त्यावर आला की मराठ्यांना नावं ठेवायची. तुमची ही खोड बंद करा. किमान आता रात्रीचा तरी अनुभव डोक्यात असू द्या. कोणीतरी म्हणलं होतं आंदोलनाचे परिणाम निवडणुकीवर होत नाही, त्याच्या डोक्यात होतं हे आरक्षण दिल्यावर मराठी उड्या आणतील. आता तरी भाऊ डोक्यात आला असलं तर घे. मराठ्यांना या आरक्षणाच्या बद्दलच काही सोय सुतक नाही, काही वाटलं सुद्धा नाही, त्यांना आनंद बी नाही. वयशाना आता तरी त्याला देणं घेणं नाही जणू, त्याच्यामुळे आम्हाला देणं घेणं नाही तो होतो कोणाचा. त्याच्या एक मला असं वाटतं की सरकारनं इतकी वाईट वेळ आणू नये, कारण ही आता ठरलेला विषय वृद्ध माणसांचा हे सरकारसाठी सगळ्यात मोठा अपमान आहे सरकारचा. एक घंटा जरी वयोवृद्ध माणसं सगळे या राज्यात येऊन बसले तरी सरकार असं या जगात दुसरं कोणतं आलं नसत की स्वतःच्या बापाच्या आणि आईच्या वयातल्या माणसाला सुद्धा या अंमलबजावणीसाठी बसावं लागलं. याच्यासाठी शर्मेची बाजू सरकारला दुसरी कोणची नाही. ती सत्ता चालू सुद्धा यांना उपयोग नाही, इतकी शर्मेची बाजू यांची. इतका अन्यायकारी असणारा की म्हाताऱ्या माणसावर आंदोलन करायची वेळ आली, इतका अन्यायकारी सरकार पाचशे वर्षात कधीच आलं नसेल, कधीच. इतकी नाचीत पदरात गरिबांच्या संयमानेच न्याय द्यायचा. एक बी आंदोलन असं नाही केलं आपण आतापर्यंत सहा महिन्यात किती यशस्वी नाही झालं. मुंबईला गेलो तर आधी सूचना घेऊन आलो, गप नाही बसलो, तीच होत नव्हती. आता फक्त अंमलबजावणी राहिले, चिल्लर कामे पण ते मुद्दाम करीन, नुसती अंमलबजावणी राहील. एका फटक्यात जर काल दोन्ही केले असते ना, टाकायचा गुलालच आपण टाकला असता, तो निघतच नाही लवकर. तो गुलाल लय निभार असतो, तेव्हा जर नाकात आणि अर्ध्या मिशावर जर पडला तर माणूस वेगळाच दिसतो. नेमका कलर उमकून आलाय, नाकातून मिशीकडे चाललाय का मिशीतून नाकात घुसलाय, मिळत नाही लागत. आणि आपले पोट्टे नेमके त्याच बाजूने गुलाल फेकून आणते. हा, इतका गुलाल टाकला असता, इतक्या तो फवारल्या असत्या की त्यांना ट्रकाने दाराच्या गोळा करायला लागल्या असत्या, पण नाही घेता आलं त्यांना. का खरं सांगतो, मराठ्यांचा माया त्यांना काल नाही घेता आला. शेवटी त्याला बी नशीब लागत. हा, तुम्हाला काल लय चान्स होता. आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत. आम्हाला फक्त त्या वाटावर जायचं नाही, आम्ही कोणालाच भेट नसतो. तू काय म्हणतो टपकी दे, टपकायचं नाही आम्हाला, कोणाच्या वाट्यात जायचं नाही. तू मग चिघळायचा प्रयत्न करतो, ओबीसीला मराठ्यांना चिघळायचंच नाही आम्हाला. नसता आम्हीच एकटे पन्नास पंचावन्न टक्के. हा गोळा हो सुरू तरच सुरू होईल. पण मी आहे त्यावर शांततेतच आंदोलन होणार आणि माझा मराठा समाज हे करणार, पण आरक्षणच घेणार, सुट्टी नाही. आता शेवटचा टप्पा आहे, उगाच चिल्लर विषय राहिला.